ही जी तुम्ही डेप घातली ना डेप, फक्त पट्ट्या नाही म्हटलं पाहिजे बरं का. त्या इथं कशा आहेत अशा, फक्त पट्ट्या नाही म्हटलं पाहिजे, पट्ट्या पट्ट्या नाही म्हटलं पाहिजे. याचं लॉकिंग झालं पाहिजे, लॉकिंग. हा, हे जे तुम्ही कसं केलंय ना, हा हे साधारण असं 1-1.5 इंच हे खाली गेलं पाहिजे.
असं एवढं हे भरपूर झाले, 1 इंच म्हणजे भरपूर झाले.
हा, एवढं असं एवढं कमीत कमी जायला पाहिजे लॉकिंग.
मग एवढंच करू राहिलं ना, त्यासाठी नाही नाही नाही
नाही तर फक्त तुम्ही असं निशाण्याचं मारता आणि पट्ट्या उमरता तरी जमणार नाही.
परत घेतलं मी, परत आणलं हे
साहेब, परत आणलंय माग.
हा
आणि तुम्ही इकडे बघा,
मग
हो,
तसंच केलं होतं ना,
ते त्याच्यात जाऊन बसले काय काय. हे बघा, इकडं झालं नव्हतं ना, परत केलं मी.
आणि आपण इथपर्यंतच केलं होतं ना ते.
नाही नाही, याच्यावर आहे ना जिथं जिथं असं राहतंय ना तिथं परत मारायचं.
परत
हा, याला पूर्ण लॉकिंग झालं पाहिजे बरं का.
मशीन याच्यासाठी ठेवलं साहेब, मशीनला
हो
ठेवलंय.
कामच नाही दुसरं.
हो
आमच्यावर विश्वास ठेवा तुम्ही.
हो, नाही पूर्ण 2-2 इंच हे असं आहे ना, हे पूर्ण वरचा हा भाग निघाला असं पाहिजे.
कार्पेटचा भाग ना फक्त.
हा, हे कार्पेट कार्पेट.